चिकोडी तालुक्यातील शमणेवाडी येथे अष्टविनायक मित्रमंडळाचा गणेशोत्सव उत्साहात. शमणेवाडी गावातील अष्टविनायक मित्रमंडळ गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करत आहे. यावर्षी मंडळाने श्री रेणुका देवीचा देखावा साकारला आहे. यानिमित्त आज देवीचा जग आणण्यात आला व भक्तिभावाने ओटी भरली गेली. सकाळी वादनांदामध्ये जाऊन अष्टविनायक मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष व कार्यकर्त्यांनी यल्लमा देवीचा जग गावात आणला. त्यानंतर मंडळातील महिला व भक्तगणांनी मोठ्या भक्तिभावाने देवीची ओटी भरली. यावेळी अध्यक्षांनी माहिती देताना सांगितले की येत्या रविवारी महाप्रसादाचे आयोजन केले असून सर्वांनी महाप्रसादास उपस्थित राहावे असे आवाहन केले. VISHAL KRANTI वृत्तसेवा, शमणेवाडी.